यवतमाळमधून आलेल्या वाघाचा 3 दिवसांपासून बार्शीच्या वैरागमध्ये मुक्काम आहे. वैराग परिसरात 3 दिवसात वाघाचा बैलासह 5 जनावरांवर हल्ला करण्यात आलाय. शेतकरी विनायक खेंदाड यांच्या बैलाचा पायाचा वाघाने लचका तोडलाय. वैराग परिसरात वाघाच्या हल्ल्यामुळे शेतकरी भयभीत झाले. वन विभागाने वाघाचा बंदोबस्त करण्याची आता वन विभागाकडे मागणी करण्यात आली.
बैल फाडलाय वाघाने इथं रानात.
किती वाजता कळलं तुम्हाला?
सकाळी बैल पाणी दावा आल्यावर बघितलं तर बैल बसल्याला काय बघायला आलो, सगळं रगत मांडी पडलेली दिसली बैलाची सगळी.
वन विभागाला कळवलं काय?
नाही कळलं, मी रानात जाई अजून इथं.
अधिकारी येले, त्यांना फोन केला होता.
आमची सोय करावी आता बैलाची, त्या वाघाचा बंदोबस्त करा आम्हाला.
वाघाचा काहीतरी वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा. इथं माणसांना यायचं जायचं आता हे भीतीचं वातावरण आहे. आता शेताकडे यायचं म्हणलं तरी सुद्धा दिवसा सुद्धा यायची भीती वाटायली, अशी परिस्थिती झाली आता. कधीच आज ह्या शिवारात अशी कधीच घटना घडली नाही, ही पहिलीच घटना घडलेली.
येडशीत आढळलेला वाघ सध्या वैराग परिसरामध्ये मुक्कामी आहे. परंतु कळंब तालुक्यातील दहिफळ येथे गेल्या 2 दिवसापूर्वी रात्री 9च्या सुमारास वाघ आल्याची चर्चा चांगली रंगली. हा हा म्हणता व्हॉट्सअप ग्रुपवर सगळीकडे वाघ आल्याची चर्चा चांगलीच रंगली होती. शेतात पिकाला पाणी देणाऱ्या शेतकऱ्याला मात्र वाघाच्या चर्चेमुळे हातातील काम सोडून गावाकडे यावे लागले. सध्या येडशी येथील वाघ वैराग परिसरामध्ये गेलेला असून 5 गायी फाडल्याचे काही वृत्तवाहिन्यावर प्रसारित झालेलं आहे. तरी कळंब तालुक्यात सध्या वाघाची भीती नसून अफवा पसरू नये. दहिफळ येथे वाघ आल्याची चर्चा मात्र फोलटरली आहे. ही अफवा असून अशी अफवा कुणी उठवू नये. सध्या पिकाला पाणी देण्यासाठी शेतकरी शेतामध्ये जात आहे. वाघ आल्याची खोटी अफवा पसरू नये. शेतकऱ्याला याचा खूप त्रास होतो. वाघाची भीती प्रत्येकालाच असते, म्हणून सोशल मीडियावर चर्चा करत असताना खात्री असली तर चर्चा करावी, अन्यथा अफवा पसरू नये.